भाजपवर नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी अद्यापही राजी नसल्यानं आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून या मतदारसंघातून संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आणि शरद पवार यांचे विश्वासू प्रवीण गायकवाड यांना मैदानात उतरवण्याची नवी खेळी खेळली जाते आहे. रविवारी शरद पवार यांच्या दिल्लीतील निवासस्थानी यावर खलबते होऊन गायकवाड यांना तयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघात प्रवीण गायकवाड विरुद्ध भाजपचे रणजित नाईक निंबाळकर यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपनं नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. मात्र या उमेदवारीला विरोध करत अकलूजच्या मोहिते पाटील यांनी कडाडून विरोध करत बंडाचे हत्यार उपसले आहेत. यातूनच मोहिते पाटील हे शरद पवार गटाच्या गळाला लागले होते. यासाठी तुतारी हातात घेण्याची तयारीही त्यांनी चालवली होती. पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी गेल्या 2 दिवसात सलगपणे मोहिते पाटील परिवारातील सदस्यांच्या भेटी घेत त्यांचे मतपरिवर्तन केल्याचे समजते. त्यामुळे ऐनवेळी महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी शरद पवार यांनी त्यांचे विश्वासू सहकारी प्रवीण गायकवाड यांना तयार राहण्याचे आदेश दिले आहेत. रविवारी पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत यावर सखोल चर्चा करण्यात आली. स्वतः गायकवाड यांनीही लढण्यास सहमती दर्शवली आहे. गायकवाड हे पुण्यातील असले तरी त्यांची माळशिरस तालुक्यात शेती आणि घर आहे. त्यामुळे या मतदारसंघाशी त्यांचा चांगला जनसंपर्कही आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांनी तरुणांना उद्यमशील बनवण्यासाठी मोठी चळवळ सुरू केली आहे. Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. 500 plus world's best universities across 19 plus countries. Venue, first floor, office, Hotel Orient Elite, Paliwest, Solapur. Contact 7977664053.